सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील श्रद्धास्थान मानल्या जाणाऱ्या जुन्या नगरपालिकेतल्या श्री दत्त मंदिरात आज दत्त जयंतीनिमित्त भव्य जन्म सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात संपन्न झाला. शहरभर दत्त जयंतीचा उत्साह दिसून येत होता. पहाटेपासूनच मंदिर परिसरात भक्तांनी मोठी गर्दी केली होती. मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम, पूजा अर्चा, अभिषेक आणि भजन कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मुख्य सोहळ्याला इचलकरंजीचे आमदार राहुल आवाडे, आयुक्त पल्लवी पाटील तसंच विविध क्षेत्रातील मान्यवर, नगरसेवक, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थितीनं सोहळ्याचं महत्त्व अधिक वृद्धिंगत झालं. मंदिरातल्या पुजाऱ्यांनी वेदमंत्रोच्चारात अभिषेक आणि महापूजा केली. त्यानंतर श्री दत्तांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. मंदिरात दिवसभर भक्तांच्या ओघात सतत वाढ होत राहिली. सोहळ्यादरम्यान नगरपालिकेकडून मंदिर परिसरात स्वच्छता, वाहतूक व्यवस्थापन आणि सुरक्षेची विशेष व्यवस्था करण्यात आली होती. महिला आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र रांगा, पाण्याची सोय तसंच वैद्यकीय पथकाचीही नियुक्ती करण्यात आली होती. मंदिर समितीनं प्रसादाचं वाटप सतत सुरू ठेवलं होतं. दत्त जयंतीनिमित्त सजवण्यात आलेली विद्युत रोषणाई आणि आकर्षक फुलांची सजावट संपूर्ण परिसराचं सौंदर्य खुलवणारी ठरली. फक्त जुन्या नगरपालिकेतील श्री दत्त मंदिरातच नव्हे तर गद्रे दत्त मंदिर तसंच शहरातील इतर सर्व दत्त मंदिरांमध्येही आज दत्तजन्म सोहळा तितक्याच उत्साहात पार पडला. विविध मंदिरांमध्ये अभिषेक, पालखी सोहळा, हरिनाम सप्ताह, महाप्रसाद, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. भक्तांनी दिवसभर मंदिरांना भेट देत दर्शन घेतलं. अनेक सामाजिक संस्थांनी प्रसाद, आरोग्य तपासणी शिबिरं आणि सेवा कार्यांचं आयोजन केलं. शहरातील दत्त मंदिर परिसरात दिवसभर धार्मिक वातावरण, गजराचे स्वर, दत्तमय भजनं आणि भक्तिरसानं वातावरण भारावून गेलं होतं. नागरिक, भक्तगण आणि विविध मंडळांच्या स्वयंसेवकांच्या सहभागामुळं कार्यक्रम अधिक शिस्तबद्ध आणि देखण्या पद्धतीनं पार पडला. एकूणच इचलकरंजी शहरात दत्त जयंतीचा उत्साह शिगेला पोहोचला होता. सर्वत्र दत्तमय वातावरण, आकर्षक सजावट, भजनी मंडळांचे कार्यक्रम, मान्यवरांची उपस्थिती आणि भक्तांच्या उत्स्फूर्त सहभागामुळं आजचा श्री दत्त जन्म सोहळा यशस्वीरित्या आणि भक्तिभावानं संपन्न झाल्याची प्रतिक्रिया आयोजकांनी दिली.